शिवसेनेचे नेते तथा माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्याबाबत आमदार रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात अमरावतीतील शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. आमदार रवी राणा यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून राजकमल चौकामध्ये जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आमदार रवी राणा यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अडसूळ साहेब असो, कॅप्टन अभिजितदादा अडसूळ साहेब असो, आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत. बोलत असताना रवी राणांजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे, आज आपल्या जिल्ह्याचे नवनीतजी राणा ह्या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या, पण अभिजित भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकाराद्वारे किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात, चुकीचे मोठ्या मोठ्या निर्णय बोलत राहतात, म्हणून नवनीत राणांचा हा पराभव झालेला आहे. आमच्या अभि कॅप्टन साहेबांनी आणि अडसूळ साहेबांनी, अभिजितदादांनी वारंवार आम्हाला मिटिंगा घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरता प्रयत्न केलेले आहेत, परंतु अभिजितदादांनी वर आणि अडसूळ साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे की अडसूळ साहेबांनी नवनीत राणांची सीट पाडली असं नव रवीजी राणा काल वक्तव्य केलं, आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि महायुतीचे आपण घटक असल्यामुळे पाच वेळा राहिलेले आमचे आनंदराव खासदार आहेत, एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायला पाहिजे. मी कालच्या वक्तव्यांचा जरा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Follow use O T T News. Thanks for watching.